मोहिनी नाईक जी आहे आपल्या सहभागी होती त्यांनी अर्ज केलेला आहे काय नेमकं सांगा मंत्रिपदाचं जो मान आहे मंत्रिपदाचा मान बाजूला ठेवून मी माझ्याकडून पाच ते सहा वेळेस अपूर्त झालो आणि युती व्हावं कृती एकटंच प्रयत्नशील होतो शेवटपर्यंत काल रात्री बारा वाजेपर्यंत प्रयत्नशील होतो थोडी युती काय राहते की दोन्ही बाजूने रिस्पॉन्स मिळायला आवश्यक असतो रिस्पॉन्स मिळाला नाही ठीक आहे लढत लढत तर मैत्रीपूर्ण पण शेवटी एक पक्ष चालवायचा असतो स्थानिक आमदार आहे लढण्याचा निर्णय आपण घेतलेला आहे सर्व उमेदवारासह नगराध्यक्षाचाही उमेदवार आपण इथे लढवतो भाजपाचा एकंदरीत आरोप आहे की आपण वर्षभरामध्ये कुठल्याच प्रकारचे म्हणजे कार्य केलेले नाहीत जनतेचे किंवा भाजपाचे सुद्धा दोनशे अठ्ठ्याऐंशी विधानसभा मतदारसंघ आहे शासनाची परिस्थिती आपल्या सर्वांनाच माहिती आहे तर दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघात कुठे निधी मिळाला मला एवढं सांगा आमदार निधी मार्च महिन्यानंतर सुरू होणार आहे तर याला थोडेफार कारणं ह्या मतदारसंघात नाही तर दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघात आहे आणि मंत्री झाल्यानंतर अपेक्षा वाढतात हे मान्य आहे आपण दूर करणार आहोत चार वर्ष आणखीन आहे चार वर्ष रेडी आहे चार वर्षात माझं मत आहे की याला एक कारण धरून जर करायची गरज आहे आपण राज्यमंत्री आहात मतदारांना काय आवाहन करणार आपल्यासोबत सहभाग घेऊया मतदारांना एवढंच पडणार कि वर्ष त्र्याहत्तर वर्षापासून सन्मान्य वसंतराव नाईक साहेब स्वर्गीय सुधाकर साहेब आणि आपल्या सर्वांचे नेते मनोहर नाईक साहेब यांच्या पाठीशी पुसतची जनता आजपर्यंत उभी आहे आणि त्या जनतेला माहिती आहे की नाईक परिवार हा सभ्य परिवार आहे आणि कधीही कोणाचं शोषण केलेलं नाही आहे त्याच्या पाठीशी गरीब जनतेच्या पाठीशी हा नाईक परिवार इथे उभा राहिलेला आहे आमच्या आणि तोच तीच आमची यू एस पी आहे यू एस पी आम्ही आमची एवढीच आहे की नाईक परिवार हा सर्वांना घेऊन चालणारा परिवार आहे आणि त्याच्यावर आमठा करावं लागेल नक्की आम्ही सगळी क्रिमेंट आम्ही मनात नक्की की तुम्ही आराम जनतेला काय आव्हान जनतेला आवाने जनता जागृत आहे जनताना माहीत आहे की विकासासाठी दोन त्यांच्यासोबत आहे आणि जनता सोबत सदैव नाही परिवार राहिलेला आहे जनता सोबत आम्ही राहिलेला आहे जनताचा आशीर्वाद आमच्यासोबत राहील असं मी जनताकडून अपेक्षा करते जनताच्या आशीर्वाद राहील असं मला विश्वास आहे